नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण मस्त असा सगळ्यांना आवडणारा चॉकलेट रवा केक बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, मी सर्वात आधी ना कढई प्रीहीट करायला ठेवणार आहे. तुमच्याकडे मोठी कढई नसेल तर एखादं पातेलं ठेवा, ॲल्युमिनियमचं पातेलं ठेवा फक्त, जाड बुडाचं. आपल्याला केक कढईमध्येच बनवायचा आहे, त्यासाठी आपण आधी सर्वात कढई प्रीहीट करायला ठेवणार आहोत. 5 ते 10 मिनिटांमध्ये कढई छान प्रीहीट होते. इथे आता मी केकचं भांडं घेतले. जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल तर एखादं कुकरचा डब्बाही तुम्ही वापरू शकता. इथे केकच्या भांड्याला तेल आणि मैदा लावून घेतलेला आहे मी. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरही लावू शकता. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. खूप भांड्यांचा पसारा न करता आपण की नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये केकचं बॅटर बनवणार आहोत. इथं 1 वाटी बारीक रवा घेतला आहे मी, साधारण 200 ग्रॅम रवा आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने की नाही अर्धी वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर इथं बघा 2 मिल्क पावडरचे पॅकेट घेतलेले आहेत मी, ते घालायचे आहेत. 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. इथे बघा मी कोको पावडर घेतली आहे 4 चमचे. जे आपण पोहे खातो ना ते मोठे 4 ते 5 चमचे तुम्ही कोको पावडर याच्यामध्ये घालू शकता. chocolate cake बनवणार आहोत आपण, त्यासाठी आपण कोको पावडरचा वापर करत आहोत. चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण ना मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साखरही बारीक होईल आणि आपलं केकचं प्रीमिक्स छान तयार होईल. आता आपलं हे केकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे इथे. आता तुम्हाला यामध्ये सांगते मी काय काय घालायचं. याच्या आधी मी पाऊण वाटी दूध घातलेलं होतं, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. त्याच वाटीनी पाव वाटी दही घातलेला आहे आणि पाव वाटी तेल घातलेलं आहे. दूध घालतानाच नेमका व्हिडिओ माझा स्किप झालेला होता, तर दुधाचाही वापर केलेला आहे मी याच्यामध्ये. ज्या वाटीनी आपण रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीनी अर्धी वाटी आणि आणखी थोडंसं वरती म्हणजे पाऊण वाटी दुधाचा वापर केलेला आहे. आणि हे आपल्याला परत एकदा मिक्सरला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त असं छान बॅटर तयार झालेलं आहे. आता आपलं हे बघा असं हवं आहे आपल्याला हे बॅटर केकसाठी. दूध दही हे रूम टेम्परेचरवरचंच आपल्याला वापरायचं आहे, थंड नको आहे आपल्याला. आता की नाही यामध्ये बघा जे आपण पोहे खातो ना तो अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि त्याच चमच्याने पाव चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे मी.
अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आणि पाव चमचा की नाही बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. सोडा आणि बेकिंग पावडर खूप जास्त प्रमाणात घालायचं नाही आपल्याला. परत एकदा एक 3 ते 4 सेकंद आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा माझ्याकडे चॉकलेट होतं, डार्क चॉकलेट, ते मी किसून घेतलेलं आहे, ते मी घालत आहे या बॅटरमध्ये. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण छान लागतं केकमध्ये. जर तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल तर एखादी कॅडबरी तुम्ही किसून घालू शकता, डेअरी मिल्क. आता की नाही आपली कढई प्रीहीट झालेली आहे. आता लगेच हे बॅटर मी केक टीनमध्ये काढून घेते. आता वरून थोडंसं चॉकलेट किसून घालते मी. मार्केटमध्ये चॉको चिप्स मिळतात, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. मस्त असं बघा आपल्याला हा की नाही आता केक बेक करून घ्यायचा आहे. कढई आपली प्रीहीट झालेली आहे मस्त अशी. आता की नाही आपल्याला हा केक मस्त असा कढईमध्येच बेक करून घ्यायचा आहे. साधारण 35 ते 40 मिनटं लागतात रव्याचा केक बेक होण्यासाठी. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. खूप जास्त फुल गॅसवरती आपल्याला केक बेक करायचा नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने हा रव्याचा केक तयार होतो आणि चवीला तर खूप मस्त लागतो. अगदी कुणालाही सहज जमेल इतका सोपा हा केक आहे. 35 ते 40 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपला केक छान बेक झालेला आहे. तर इथे बघा कलरही किती छान आला आहे केकला. तर आपण आता चेक करूयात केक बेक झाला आहे की नाही. इथं मी टूथपिक घेतलेली आहे. बघा एकदम क्लीन अशी आपली टूथपिक निघते, म्हणजे आपला केक मस्त असा बेक झालेला आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्याने केक बेक झाला आहे की नाही ते चेक करू शकता. याला की नाही आता आपण काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. गरम गरम काढायला गेलं ना तर केक तुटतो लगेच, व्यवस्थित निघत नाही. आता आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घेते मी आणि मस्त असा आपण हा केक काढून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मुलांना सुट्ट्या सुरू आहेत, मुलं दिवसभर घरी असतात आणि काही ना काहीतरी खायला मागतातच नवीन. तर अगदी कमी साहित्यांमध्ये मस्त असा मुलांना हा रवा chocolate cake बनवून द्या. बघा किती छान आपला हा केक झालेला आहे. एकदम स्पॉन्जी जाळीदार हा केक झालेला आहे. अगदी परफेक्ट असा हा केक होतो तयार. तर मी तुम्हाला कट करूनही दाखवते किती सुंदर केक आपला तयार झालेला आहे. चव तर अप्रतिम लागते. बेकरी स्टाईल केक तयार होतो. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. बघा किती छान एकदम सॉफ्ट जाळीदार असा आपला हा केक तयार झालेला आहे. याचे की नाही आता मी छोटे छोटे पीसेस करून घेते.
माझ्याकडे मी हा रवा केक केला ना आठवड्यातून एकदा तरी होतोच आणि केला की एक अर्धा ते पाऊण तासामध्ये संपतो. तर इतका छान लागतो हा केक. मैद्याचा केक बनवण्यापेक्षा तुम्ही मस्त असा रव्याचा केक बनवू शकता आणि खूप टेस्टी लागतो मस्त आणि कमीत कमी साहित्यांमध्ये हा केक तयार होतो. तर बघा किती छान आपला हा चॉकलेट रवा केक तयार झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान एकदम सॉफ्ट स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.